एका भूमिपूजनाच्या कार्यक्रमासंदर्भात मुख्यमंत्री महोदय येत असताना आमच्या मतदारसंघातील काही बचत गटाच्या माता भगिनींनी मला फोनवर संपर्क साधला आणि त्यांनी मला असं सांगितलं की ताई, आम्हाला बचत गटाच्या महिलांना ह्या मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यक्रमाला येण्यासाठी प्रेशराईज केलं जात आहे की जर तुम्ही कार्यक्रमाला आले नाहीत तर तुम्हाला आम्ही पन्नास रुपये दंड आकारू, तुम्हाला बचत गटातून काढून टाकण्यात येईल आणि तुमच्यावरती कारवाई देखील करण्यात येईल. असे काही स्क्रीनशॉट देखील त्यांनी माझ्यापर्यंत पाठवलेत, काही रेकॉर्डिंग देखील माझ्याकडे पाठवलेत आणि ज्यांनी हे दमदाटी करण्याचा आणि पन्नास रुपये दंड आकारल्या जाऊ किंवा जे महिलांना प्रेशराईज करतायत त्यांच्या स्वतः त्यांनाही त्या नंबरवरती मी फोन करून त्याची सहनिशा केली आहे. त्याची कबुली त्या फोनवरती त्यांनी दिली की हो, आम्ही पन्नास रुपये आकारले. माझं एकच विनंती आहे की ह्या बचत गटामध्ये ज्या महिला भगिनी काम करतात, ह्या आज त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, आज त्यांना हाताला काम पाहिजे म्हणून या बचत गटात काम करतात. आज कोणाची मुलं आजारी असू शकतात, आज सासू सासरे आजारी असू शकतात, आज कुणाला शेतात जायचं असेल, दिवसाचा रोज पाडून आज त्यांना कार्यक्रमाला जर जाणं शक्य नसेल तर त्यांना जबरदस्ती केली कशासाठी करायची? माझी मुख्यमंत्री महोदयांनाही विनंती आहे की आपल्या कार्यक्रमाला ज्यांना यायचंय, मनाने यायचंय, त्यांना यायला कुणी थांबवत नाही. तुम्ही येतायत, भूमिपूजन करतायत, आम्ही विकासाच्या बाजूने आहोतच, तुमचं स्वागत आहे मुक्ताईनगर तालुक्यामध्ये. पण माता भगिनींना त्रास देऊन किंवा त्यांना जबरदस्तीने कार्यक्रमाला आलंच पाहिजे ही जी काही भूमिका आपल्या लोकल पदाधिकाऱ्यांकडनं घेतली जाते, मला असं वाटतं की आपण याच्याकडे लक्ष घालावं. हे चुकीचं आहे. माता भगिनींना कुठल्याही गोष्टीमध्ये जबरदस्ती करून त्यांच्यावरती दबाव आणून त्यांना कार्यक्रमाला हजर राहा हे सांगणं चुकीचं आहे. माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, जरा आपण या बाबतीमध्ये लक्ष घालावं. एक भूमिपूजन केली जातात. जसं आपण मागच्या पंचवार्षिकला बघितलंच आहे, चोवीस सप्टेंबर पूजन केली जातात. जसं आपण मागच्या पंचवार्षिकला बघितलंच आहे, चोवीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीस ला आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी देखील एक भूमिपूजन केले होतं.
मागू नको दिसू, दूर जाते लोक पाहिजेत.
तुम्हाला प्रत्येकाला लक्षात असेल, अरबी समुद्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये व्हावं, जी आपली प्रत्येकाची इच्छा आहे, ह्या स्मारकाचं भूमिपूजन स्वतः नरेंद्रभाई मोदी यांनी केलं होतं. पण गेले पाच वर्षामध्ये त्या स्मारकाबाबतीमधलं काहीही झालेलं नाहीये. त्याच्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती अनेक भूमिपूजनं केली जातात, अनेक आश्वासनं दिली जातात. त्याच्यामुळे फार भूमिपूजन झालंय म्हणजे काम झालंय असं होत नाही. कामं ज्या दिवशी होतील तो दिवस खरा. अनेक भूमिपूजनं, आश्वासनं हे निवडणुकीच्या तोंडावरती दिली गेलेली गाजरं असतात. हे ह्यांच्याच सरकारमधला आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या हस्ते झालेल्या भूमिपूजनाने स्पष्ट केलेलं आहे. जर ते स्मारक एवढं महत्त्वाचं असतानाही पाच वर्षात काहीही होऊ शकलेलं नाही, तर जे काय भूमिपूजनं होतात त्याला किती महत्त्व द्यायचं? शेवटी काम पूर्ण झाल्यावरती काय होतंय आणि काय नाही हे खरं कळेल. पण आता लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे बरीच आश्वासनं अजून यायची बाकी आहेत, एवढंच नम्रपणे मी सांगेल. त्याच्यामुळे फार काय हळून जायची गरज नाही. अशी अनेक आश्वासनं आपल्या वाट्याला येणार आहेत. आपण शांततेमध्ये संयमाने ही आश्वासनं ऐकून घ्यायची आहेत. आपल्याला आपले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं चिन्ह तुतारी हे चिन्ह आपल्याला तळागाळापर्यंत कसं पोहोचेल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि जोमाने मला लागायचं आहे.
पण ते ऍक्टिंग त्याची एवढी विरोधक होती.
झालं.